जय शिवराय. मी Sachin HawlePatil. तुम्ही माझ्या मागचा फोटो बघताय. आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं, हे अशा पद्धतीची निष्ठा आपल्याला ठेवायची आहे आणि सत्तावीस ऑगस्टला चलो मुंबईचा नारा द्यायचा आहे. सहाच्या सहा कोटी मराठ्यांनी मुंबई गाठायची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सत्तावीस ऑगस्टला आपल्याला प्रत्येकाला मुंबईला जायचं आहे. हे वेदावे सगळ्यांनी सोडा. मी आजच तुम्हाला सर्वांना हात जोडून माफी मागतो. जे काही सामाजिक संघटना असतील, जे मराठा बांधव असतील, सगळ्यांनी अ, जुने हे वेदावे सगळे सोडा. काय भावबंदकीचे वाद असतील, बांधा बांधाचे भाव वाद असतील ते सोडा आणि आपल्या लेकराबाळांसाठी सर्वांनी एक व्हा. मनोज जरांगे पाटील लढताय समाजासाठी, आपल्यासाठी. तुम्हीही लढा जातीसाठी, मातीसाठी. तुम्ही उभे राहा आमच्यासाठी, आम्ही कधी येऊ तुमच्यासाठी, असा हा संदेश आपल्याला द्यायचा आहे. आणि प्रत्येकाने आपण बघू शकतोय, जर समाज विखुरला तर काय होऊ शकतं. संतोष देशमुख यांचे हत्या प्रकरण जसं झालं, पैठणच्या आतिश गायकवाडवर प्राणघातक हमला झाला, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हा हमला झाला आणि त्यानंतर विजय घाडगे पाटील यांच्यावर हमला झाला. असे हमले हे होतच राहतील. त्यामुळं सर्वांनी जातीसाठी सर्वांनी पाठीशी उभं राहायचं आहे आणि सहा कोटी मराठे हे मुंबईला जाऊन आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळवायचं आहे आणि शांततेत जायचं आहे. आपली ही लढाई शांततेची आहे आणि आपल्याला शांततेच्या मार्गाने मुंबईला गाठायची आहे. सर्वांनी यायचं आहे.